Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: 24 तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: प्रदीप प्रकाश साळुंखे, 9665188207. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
गिरगाव चौपाटीवर वृत्तांकन करत असताना साम टीव्हीचे निर्भीड पत्रकार विकास मिरगणे यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम आबाजी नाईक यांनी कानशिलात दिल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. वाहन पार्किंगवरून सुरू झालेला किरकोळ वाद थेट पत्रकारांवरील हल्ल्यात परिवर्तित झाला. ड्रायव्हर आला की गाडी हलवतो असे सांगूनही नाईक यांनी धावत येऊन गाडीत बसलेल्या मिरगणे यांना जोरदार थप्पड दिले. यावेळी कॅमेरामॅन नितीन बोढारे यांनाही शिवीगाळ करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या संतापजनक घटनेविरोधात पत्रकार हल्ला कृती समिती, TVJ association, Marathi पत्रकार संघ, विधिमंडळ वार्ताहर संघ तसेच रायगड प्रेस क्लब आणि कर्जत प्रेस क्लब यांनी तीव्र निषेध नोंदवला आहे. पत्रकारांवर हल्ला सहन केला जाणार नाही, आरोपी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी ठाम मागणी संघटनांनी केली आहे. चौपाटीवरील गर्दी आणि गणेश विसर्जनाचा उत्साह या घटनेने क्षणात गोंधळात बदलला. आता या घटनेची राज्यभर चर्चा रंगली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवार सह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.